वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठ परभणी यांचं MAUS 731 हे नवीन वाण आलेलं आहे. या वाणाची वैशिष्ट्ये आपण थोडक्यात जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी Dnyaneshwar Kharat Patil. MAUS 731 या वाणाची सर्वात महत्त्वाची खासियत काय आहे तर याला गुच्छांमध्ये शेंगा लागतात आणि बऱ्यापैकी फुटवा सुद्धा याला होतो. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे कोरडवाहू जे रान आहे, ज्या रानामध्ये वरच्या पाण्यावर शेती केल्या जाते अशासाठी हे वाण शिफारशीत आहे किंवा पाण्याचा ताण सहन करणारं हे वाण आहे. आणि या वाणाचा कालावधी 90 ते 95 दिवस आहे. आपल्याला माहिती आहे MAUS 725 हे 4 दाण्याच्या 25% शेंगा असलेलं वाण वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठ परभणी यांनी प्रसारित केलं. त्यानंतर आता हे 731 जे आहे याला 3 दाण्याच्या शेंगा आहे, परंतु याचा कालावधी तोच आहे जो 725 आहे, म्हणजे 90 ते 95 दिवसामध्ये हे वाण त्या ठिकाणी तयार होतं, म्हणून आपण याला कोरडवाहूमध्ये त्या ठिकाणी याची पेरणी करू शकतो. त्यानंतर सर्वात महत्त्वाचं, शेंगा मोठ्या प्रमाणात लागतात आणि शेंगांचे घसच्या घस म्हणजे शेंगांचे गुच्छे त्यापर्यंत त्याला गुच्छे लागतात. याचं बियाण्याचं प्रमाण आपल्याला हेक्टरी 2.5 हेक्टरामध्ये त्या ठिकाणी 75 किलो घ्यावं लागतं आणि जर तुम्ही एका एकरामध्ये तुम्हाला सांगायचं झालं तर तुम्हाला 25 ते 30 किलो बियाणं त्या ठिकाणी तुम्ही वापरू शकता. याचं एकरी उत्पादन 10 ते 12 क्विंटल पण तुम्ही घेऊ शकता. खूप मेहनत घेतली, सगळ्या गोष्टी जुळून आल्यात तर. आणि त्यानंतर याचं हेक्टरी उत्पादन 28 ते 32 क्विंटल विद्यापीठानं सांगितलेलं आहे. याच्यामध्ये 3 दाण्याच्या शेंगा आहेत, कीड आणि रोगांना हे प्रतिकारक्षम आहे, पाण्याचा ताण सहन करणार आहे. 2 पावसामध्ये खंड पडले तर त्या ठिकाणी सहन करू शकतं, कारण की हे वाणच मुळात कोरडवाहूसाठी शिफारशीत आहे. हे वाण लवकर तयार होतं, त्याचबरोबर याचे पानं अंडाकृती आहेत, शेंगा चमकदार आहेत आणि कीड रोगांना प्रतिकार आहे, कमी दिवसामध्ये येतं, रोगप्रतिकार क्षमता चांगली आहे, त्यामुळं कोरडवाहूसाठी आपण याला वापरू शकतो. अशा पद्धतीचे याचे वैशिष्ट्य आहेत. आता आपण अनेक सोयाबीनच्या वाणाची माहिती दिली, हे वाणाची माहिती द्यायची राहिली होती, ही माहिती तुमच्यापर्यंत ठेवलेली आहे. परंतु आता याचं बियाणं तुम्ही लगेच कमेंट्समध्ये म्हणसाल की बियाणं द्या, बियाणं द्या, परंतु याचा आधी आपण अनुभव घेऊयात. मी याचं बियाणं उपलब्ध करण्याचा प्रयत्न करतोय. मला जर याचं बियाणं उपलब्ध झालं तर मी ते लावणार आहे, लावणार म्हणजे पेरणार आहे आणि पेरणी केल्यानंतर आपण त्याची डेमो तुमच्या समोर ठेवणार आहे. रोपावस्था, फुलावस्था, शेंगावस्था आणि नंतर काढणी झाल्यानंतर उत्पादन किती झालं आणि एकंदर वाण कसं आहे तर ते तुम्हाला मी कळवणार आहे. त्याकरता चॅनल सबस्क्राईब करा, साईडला असलेलं बेल आयकॉन दाबा, म्हणजे पुढच्या अपडेट तुम्हाला कळतील. तुर्तास थांबतो, आपली रजा घेतो. आपला Dnyaneshwar Kharat Patil. धन्यवाद.